अमरावती जिल्ह्यातील जन्म मृत्यू नोंद प्रकरण आता तापलंय. 14 तहसीलदार, नायब तहसीलदारांना कारणे दाखवा नोटीस त्या ठिकाणी बजावण्यात आली. अमरावतीमधला हा संपूर्ण प्रकार आहे. अमरावती जिल्ह्यातील जन्म मृत्यू नोंदीचं प्रकरण आता तापलंय. यामध्ये 14 तहसीलदार, नायब तहसीलदारांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी ही नोटीस बजावलेली आहे. तहसीलदार, नायब तहसीलदारांना 24 तासांमध्ये उत्तर देण्याचे आदेश देण्यात आले. बनावट कागदपत्रांच्या आधारे जन्ममृत्यूचे दाखले दिल्याचा सुद्धा आरोप करण्यात आला आहे. 15,000 जन्ममृत्यू दाखल्यांपैकी 9,000 दाखले ही बनावट असल्याची माहिती सुद्धा मिळाली. काही नायब तहसीलदारांनी परस्पर दाखले दिल्याचा सुद्धा या ठिकाणी आरोप करण्यात आला. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी बनावट दाखले दिल्याचा आरोप करण्यात आला. अमरावती जिल्ह्यातील जन्ममृत्यू नोंद प्रकरण आता तापलंय. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी अमरावतीहून छगन जाधव आपल्यासोबत जोडलेत. छगन, 14 तहसीलदार आणि नायब तहसीलदारांना कारणे दाखवा ही नोटीस बजावली आहे. जन्ममृत्यू नोंदीचं प्रकरण पुन्हा तापलंय. काय हे संपूर्ण प्रकरण?
कारण आपण पाहिलंय की राज्यामध्ये सर्वात पहिले बनावट प्रमाणपत्र जे आहे ते मालेगावमध्ये सापडलेले होते आणि त्याची तक्रार जी आहे ती किरीट सोमय्या यांनी केलेली होती आणि आता मालेगाव नंतर त्यांनी मिशन अमरावती असं किरीट सोमय्या यांनी टार्गेट केलेलं होतं आणि त्यानुसार आतापर्यंत किरीट सोमय्या 4दा अमरावतीत दाखल झाले. त्यांनी विविध स्तरावर बैठका देखील घेतलेल्या आहेत. जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, पोलीस निरीक्षक असतील यांच्या सर्वांच्या भेटी देखील घेतलेल्या होत्या आणि यामध्ये बोगस प्रमाणपत्र देण्यात आल्याचा त्यांचा आरोप होता. मात्र यामध्ये कुठलेही दस्तावेज न घेता नायब तहसीलदारांच्या स्वाक्षरीने जन्म दाखले देण्यात आल्याचा आरोप देखील यावेळी त्यांनी केलेला होता आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी जी आहे ती चालू आहे आणि त्या चौकशीमध्ये दिरंगाई होत असल्याचं निदर्शनात आलेलं आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी कारवाईचे संकेत जे आहेत ते दिलेले आहेत. 14 तहसीलदार असेल, नायब तहसीलदार असतील त्यांना शोकॉज नोटीस देखील दिलेले आहेत आणि 24 तासाच्या आतमध्ये त्यांच्याकडनं अहवाल देखील मागवलेले आहेत. एकंदरीत जर या सर्व मागोवा जर घेतला याचा तर याच्यामध्ये हेच दिसत आहे की जन्ममृत्यू प्रमाणपत्रामध्ये सातत्यानं किरीट सोमय्या पाठपुरावा करत असताना प्रशासन मात्र यामध्ये दिरंगाई करताना दिसत आहेत आणि त्यामुळेच या दिरंगाईमुळे जिल्हाधिकारी आता तहसीलदारांवरती काय कारवाई करणार किंवा या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेणार का? कारण या संदर्भात आतापर्यंत अमरावतीमध्ये बोगस प्रमाणपत्राच्या संदर्भात 14 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यामध्ये 6 गुन्हे जे आहेत ते अमरावती शहरात दाखल झालेले आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी या प्रकरणाची किती गंभीरतेने दखल घेतात हे पाहणं महत्वाचं आहे. कारण
नक्कीच छगन, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.